दिनांक अकरा मे दोन हजार तेवीस रोजी Solapur S T stand येथे दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास सुस्मिता पाटील म्हणून एक मोहोळला राहणारी महिला आहे. तिचं मूळ गाव वाघोली आहे मोहोळ तालुक्यातील, आणि ती मोहोळला जाण्यासाठी म्हणून एस टीमध्ये बसत असताना त्या गर्दीमध्ये तिच्या पर्समधील एक सोन्याचं चार तोळ्याचं गंठण आणि अडीच तोळ्याचं नेकलेस असे सुमारे साडेसहा तोळ्याचे दागिने चोरी झाले आणि त्याबाबत त्यांनी फौजदारी चाव चावडी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. त्यानुसार गुन्हा नोंद झाला. त्यानंतर आमच्या गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी आणि तपास पथकांनी त्या ठिकाणी घटनास्थळी भेट दिली आणि आजूबाजूच्या परिसरातील C C T V footage तपासले. त्यावेळी असं लक्षात आलं की त्या गर्दीमधून तीन महिला ह्या वरती चढत असताना एकदम खाली उतरल्या. मग नंतर आम्ही आजूबाजूचे जवळपास चाळीस C C T V footage तपासले असता त्या महिला एका दुकानात कपडे खरेदी करण्यासाठी गेल्याचे दिसून आलं आणि त्या ठिकाणी असं लक्षात आलं की त्यांनी तिथून बरीच खरेदी केली आहे. त्यानंतर त्या कुठे जातात असं पाहिलं असता त्या अक्कलकोट रोडला त्यांचं शेवटचं लोक हे दिसलं त्यांचं, आणि मग आम्ही ते जे दुकानातले फोटो होते ते फोटो आमच्या बातमीदारांना दाखवले आणि बातमीदारांनी मग असं सांगितलं की ते ह्या कलबुर्गीच्या राहणाऱ्या आहेत. मग त्यावेळेस आमचे ए पी I Kshirsagar आणि त्यांचं तपास पथक दोन दिवस कलबुर्गीला थांबलं आणि त्या महिलांची ओळख पटवली आणि त्यांना काल दुपारी तेथून ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे काही दागिने चोरलेले होते ते सर्व साडेसहा तोळे दागिने काढून दिले, ते जप्त केलेले आहेत. त्या महिलांना अटक करून आता पुढील तपास फौजदार चावडी पोलीस स्टेशन त्यांच्याबाबत करत आहे. या तिन्ही ज्या महिला होत्या त्याच्यामध्ये एकीचं नाव आहे शायरा सकट आहे, दुसरीचं नाव जे आहे त्याच्यामध्ये सोनम कांबळे आहे आणि तिसरी सरिता उपाध्याय म्हणून आहे. आणि ह्या विशेषतः त्या ठिकाणी चोरी करण्यासाठीच solapur शहराला आलेल्या होत्या आणि त्यांचा हा सराईतपणे त्या चोरी करतात आणि व्यवसाय त्यांचा तो चोरी करण्याचाच आहे. महिलांच्या गर्दीमध्ये शिरायचं, त्याच्यामध्ये लवकर लक्षात येत नाही आणि पर्समधून ते एकीने चेन उघडायचे आणि पर्समधून ते दागिने काढून घ्यायचे, अशी त्यांची ती मोडस आहे. नागरिकांनी त्याच्यामध्ये की आपापल्या जवळचे जे काही साहित्य आहे, पर्स असतील किंवा काही हँडबॅग असतील वगैरे ज्याच्यामध्ये पैसे किंवा दागिने असतील त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष द्यावं. साधारणतः जेंट्सनी पैसे वगैरे वॉलेटमध्ये ठेवून ते वॉलेट पाठीमागच्या खिशामध्ये ठेवू नये. त्याचप्रमाणे महिलांनी सुद्धा पर्स वगैरे जे आहे ते स्वतःच्या हातामध्ये पकडावे, ते अशा खांद्याला अडकून राहतील आणि त्या पाठीमागे गर्दीमध्ये येतील अशा पद्धतीने त्या ठेवू नये.
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, solapur.